हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. स्वाद कुकिंग रेसिपीमध्ये तुमच्या मनापूर्वक सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण खपली गव्हाचा खीर करणार आहोत फ्रेंड्स. हे सकाळच्या वेळेला मुलांना मोठ्यांना करून द्याल तर पोट भरून जातो, परत नाश्ता करायची गरज वाटत नाही. आणि तुम्हाला मी सांगते, हे खरंच सांगते, इतकं चविष्ट लागतं ना, ग्रेव्ही टेक्स्चर बघा तुम्ही किती सुंदर झालेला आहे, एकदम मस्त लागतो. हेल्दी रेसिपी आहे फ्रेंड्स. तर आज तुम्हाला मी रेसिपी हे दाखवणार आहे. चला तर मग उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी फ्रेंड्स खपली गहू ते गव्हापेक्षा हे गहू थोडीशी लांबट असतात आणि चवीला सुद्धा भन्नाट लागतो फ्रेंड्स, एकदम अप्रतिम लागतो. ते एक वाटी मी तुम्हाला इथे घेतलेला आहे. तर इथे हे बघायचं, थोडीशी लांबट असतात बघा फ्रेंड्स, तुम्ही किराणा दुकानावर पण गेला ना ते विचार खपली गव्हाचा खीर म्हणजे ते देतात. तर इथे मी भिजवून ठेवलेलं आहे. रात्री इथे मी फ्रेंड्स भिजवून ठेवलेलं आहे. तर हे सकाळचा आता झालेला आहे फ्रेंड्स, मी तुम्हाला उघडून दाखवते. तर इथे बघू शकता तुम्ही खपली गहू एक दाणा तुम्हाला असं चोळून दाखवते, तर एकदम छान भिजलेला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही फुलून येतो फ्रेंड्स. याला भिजून ठेवायचा, ती एक 8 ते 10 तास भिजून ठेवायचं, तरच याचे चव भन्नाटा लागतो. आणि इथे मी काय केले, इथे खपली गहू एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि थोडीशी इथे मी पाणी घातलेलं आहे. तर कुकरमध्ये सिट्टी लावून घेणार आहे, 5 ते 6 सिट्टी लावून घ्यायच्या फ्रेंड्स. तर इथे मी काय केलं फ्रेंड्स, एक वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये बारीक रवा घ्यायचा. हे का म्हणजे ते मी खपली गव्हाचं त्याच्यामध्ये पुढे सांगणार आहे मी, ताकी ग्रेव्ही येण्यासाठी थोडीशी काय करायचे ते तेल टाकायचं, ताकी ते खपली गहू छानपैकी शिजून आलं पाहिजे. इथे काय मी इथे घेतलेलं आहे खोबरं, सोंठ, खसखस, थोडा इलायची, ह्याला मी ग्राइंड करून घेणार आहे एक मिक्सरमध्ये जारमध्ये. इथे मी घेतलेले आहे बदाम, काजू, खसखस आणि काय पिस्ता. आणि इथे मी घेतलेले सर्व जिन्नस इथे मी छानपैकी मिक्सर लावून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. इथे ड्रायफ्रूट नाही घातला फ्रेंड्स, त्याला भाजून घेणार आहे मी. हे काय खोबरं वगैरे आहे ना, सोप वगैरे, हे मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर सिट्टी लावून घेतलेलं आहे, ते बघू शकता तुम्ही, 3 ते 4 सिट्टी घ्यायचं. त्यानंतर इथे ड्रायफ्रूटला मी इथे बारीक बारीक असा कापून घेते. हे हेल्दी रेसिपी आहे फ्रेंड्स, मोठ्यांना छोट्यांना तुम्ही देऊ शकता. आठवड्यातून एकदा दोनदा तुम्ही द्याल ना, मुलांना सुद्धा हेल्दी होतो आणि खायला सुद्धा अप्रतिम लागतो फ्रेंड्स. चवीला तरी भन्नाट लागतो, काय सांगू तुम्हाला. इथे मी एक गूळ घेतलेले. गूळ फ्रेंड्स असं घ्या की काळावाला असतो आपण गूळ, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पिवळावाला घेऊन गूळ घेतला ना ते छान लागत नाही, चवीला सुद्धा घट्ट लागतो, ते चव नाही लागत. हे असला लालवाला असतं ना, लालसरवाला, असं तुम्ही घ्या. एक वाटी तुम्ही फ्रेंड्स ते छान चिरून घेतलेलं आहे. तर सर्वजणांनाच तुम्हाला दाखवते काय काय घेतलेलं आहे बघा. तिथे मी अर्धी वाटी भिजून ठेवलेलं रवा, ड्रायफ्रुट्स सगळ्याचं जिन्नस तुम्हाला दाखवले आधीच, पण ते ठेवलेलं. तर इथे मी एक पॅन घेते, पॅनमध्ये थोडासा तेल घालूया, तेल नाही सॉरी <laughs> तूप घालूया फ्रेंड्स. त्यानंतर इथे ड्रायफ्रूट कट करून ठेवले ना ते इथे घालूया. तर इथे मी छान फ्राय करून घेते, तुम्ही बघू शकता गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. आणि खपली खप आहे ना फ्रेंड्स, सिट्टी लावून घेते, काढून घेतले, खाली ठेवलेले मी छानपैकी शिजलेले, तुम्ही बघू शकता. मी काय करते फ्रेंड्स, एक स्मॅशर घेऊया, त्या साहित्यानुसार आपण ह्याच्याने थोडंसं स्मॅश करून घेऊया. ऑलरेडी शिजलेला आहेच, पण थोडंसं स्मॅश केलं ना ग्रेव्ही छान येतो, एकदम टेक्स्चर बघा तुम्ही किती छान आलेला आहे. आणि इथे ड्रायफ्रुट्स भाजून घेतलं ना फ्रेंड्स, त्याच पॅनमध्ये हे मी इथे घातलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि गूळ चिरून ठेवलं होतं ना फ्रेंड्स एक वाटी, ते इथे आपण घालून घेऊया, थोडी इथे घालून घ्यायचं. तर सगळं चम्मच सहायतानुसार आपण इथे सगळं परतून घेऊया. बघू शकता मेल्ट झालेले किती छान. तर आता आपण इथे काय फ्रेंड्स, ते आपण रवा भिजून ठेवला होता ना फ्रेंड्स, हे इथे घालायचं. का म्हणजे टेक्स्चर खूप ह्याच्याने एक छान टेक्स्चर येतो. बघू शकता तुम्ही, फिरवून दाखवते तुम्हाला, एक चमच्याने असं ओतून सुद्धा दाखवते, बघू शकता तुम्ही किती छान टेक्स्चर आता पूर्ण ग्रिपअप होऊन जातो फ्रेंड्स, बघू शकता तुम्ही. आणि मसाला जो आपण करून ठेवला होता खोबरा, सोप, खसखस हे सगळं ह्याच्यामध्ये हे मसाला इथे घालून घेऊया. बघू शकता तुम्ही टेक्स्चर बघा किती छान आलेला आहे. आणि सगळं आपण एकदा छान जिन्नसला परतून घ्यायचं. बघू शकता किती छान टेक्स्चर घट्ट झालेला आता. आणि आता ड्रायफ्रुट्स मी इथे भाजून घेतला होता ना फ्रेंड्स, फ्राय करून घेतला, तर ते ह्याच्यामध्ये आपण वरून असा घालून घेऊया. बघू शकता किती छान टेक्स्चर आलेला आहे. असं एकदा एक 5 मिनिटं वाफून झाकण लावून आपण वाफून घेऊया. तर इथे मी वाफून घेणार आहे 5 मिनिटंपर्यंत, जास्त नाही करत, ऑलमोस्ट झालेला आहे. तर इथे मी तुम्हाला सर्व करून सुद्धा दाखवणार आहे. तर इथे बघू शकता फ्रेंड्स, इथे किती छान टेक्स्चर आलेला आहे. तर इथे बाउलमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते.
हे दुधासोबत तरी अप्रतिम लागतं फ्रेंड्स. वरून थोडंसं तूप घालायचं असं, वरून एक तो घरगुती तूप असेल तर अप्रतिम लागतो. वरून तूप घालून वरून थोडंसं दूध घालायचं, भन्नाट लागतो. तुम्हाला काय सांगू फ्रेंड्स, इतका भारी लागतो. तर कशी वाटली माझी रेसिपी तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा मला. हे अप्रतिम हेल्दी रेसिपी आहे फ्रेंड्स, करून बघा आणि मला सांगा. हे रेसिपी मोठ्यांना छोट्यांना कधी आठवड्यातून एकदा दोनदा तरी केलं तरी चालेल. Thank you for watching friends.